समाधान. नोकरी करण्याला करणाऱ्याला वाटतं धंदा बरा, व्यवसाय करणाऱ्याला वाटतं नोकरी बरी, घरी राहणाऱ्याला वाटतं काहीतरी करावं पण घराबाहेर पडावं, एकत्र राहणाऱ्याला वाटतं वेगळं राहण्यात मज्जा आहे, वेगळं राहतो त्याला वाटतं एकत्र राहतो त्याला जबाबदारी आणि खर्च नाही, गावात राहणाऱ्याला वाटतं शहरात मजा आहे, शहरातला म्हणतो गावातलं आयुष्य साधं सरळ सोपं आहे. देशात राहतात त्यांना वाटतं परदेशी जावं, परदेशात राहणाऱ्यांना वाटतं आपण इथे खूप तडजोड करतो. केस सरळ असणारी म्हणते कुरळे किती छान, कुरळे केसावाली म्हणते किती हा गुंता. प्रेम ज्याला मिळते त्याला किंमत नसते व काही माणसे प्रेम मिळावे म्हणून जंगजंग पछाडतो, पण प्रेम मिळत नाही म्हणून प्रेमाच्या जगात जगा. एक मूल असतं त्याला वाटतं दोन असती तर दोन असणाऱ्याला वाटतं एक वाला मजेत. मुलगी असली की वाटतं मुलगा हवा होता आणि मुलगा असला की वाटतं मुलीला माया असते. ज्याला मुलं नसतं तो म्हणतो काहीही चालेल. नावे ठेवणारे रामातही दोष बघतात, कौतुक करणारे रावणाचीही स्तुती करतात. मिळून काय नक्कीच चांगलं काय ते काही केल्या कोणाला कळत नाही. मी बरोबर आहे पण सुखी नाही, दुसरा मात्र पक्का आहे तरी मजेत आहे. किती गोंधळ रे देवा हा. म्हणून जे आहे ते स्वीकार करा आणि आयुष्य आनंदात जगा. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त आपल्याला जगता आले पाहिजे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.